अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो, स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा मी 100% कारगीर असा उपाय घेऊन आलेले आहे. तुमच्या मनातील इच्छा बऱ्याच दिवसापासून आहे पण ती पूर्ण होत नाही, त्यासाठी हा उपाय घेऊन आलेले आहे. तुम्ही हा उपाय अवश्य करा आणि तुमचा हा उपाय करताच तुम्हाला अनुभूती मिळेलच. तर हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, म्हणजे कधीही, एनी टाईम कधीही करू शकता. आणि फक्त तो मंत्र 3 वेळा म्हणायचा आहे आणि तुमचा उपाय त्वरित पूर्ण होणार आहे. म्हणजे तुमचा जी काही इच्छा आहे ती त्वरित पूर्ण होणार आहे. सगळ्यांच्या मनात काही ना काहीतरी इच्छा असतातच. म्हणजे जर शिक्षण घेणारा एखादा मुलगा असेल तर माझा पेपर खूप सोपा जाऊ दे म्हणून इच्छा व्यक्त करतो. एखादं प्रवास करत असेल तर माणूस म्हणतो मग ते की व्यवस्थित सुखरूप पोच होऊ दे, वेळेवर पोच होऊ दे, वेळेवर माझी गाडी लागू दे. अशा छोट्या मोठ्या इच्छा ज्या असतात ना त्या त्वरित पूर्ण होतात. म्हणजे एखादा इंटरव्ह्यूसाठी जाणार असेल आणि इंटरव्ह्यू त्यामध्ये त्याचं सक्सेस होऊ दे, त्याला जॉब मिळू दे, असं जरी अशा ज्या चांगल्या इच्छा आहेत ज्यातून कोणाचं वाईट होणार नाहीत ना, अशाच इच्छा स्वामी लवकरात लवकर पूर्ण करतील अशी मी आशा करते आणि करतातच बरं का. हा उपाय अतिशय 100% खात्रीशीर आहे आणि ह्यातून कोणाचं नुकसानही होणार नाही. अतिशय साधा सोपा उपाय आहे. तुम्हाला फक्त लागणार आहे 1 चमचा साखर, जी आपल्या बंद मुठीत पॅक होणारी असेल. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगणार आहे, त्यापूर्वी तुम्ही भक्तीची शक्ती ह्या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जे व्हिडिओला लाईक करतील, चॅनलला सबस्क्राईब करतील, त्यांच्याच इच्छा स्वामी समर्थ लवकरात लवकर पूर्ण करतील अशी मी स्वामी समर्थकडे प्रार्थना करते. आणि पूर्ण भक्तीने, श्रद्धेने आणि महत्त्वाचं म्हणजे पूर्ण विश्वास ठेवून जर हा उपाय करेल त्यांचीच इच्छा पूर्ण होईल. चला तर मग मी आता खूप वेळ न दवडता, तुमचा जास्त वेळ न घेता उपाय सांगतेच. तर तुम्हाला फक्त लागणार आहे 1 चमचा साखर, जी आपल्या मुठीत टाकल्यावर मूठ पूर्ण पॅक बंद झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय करण्यापूर्वी श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण घ्यायचं आहे आणि आपली जी इच्छा आहे ती आपण म्हणायची आहे मोठ्याने. जी इच्छा आहे मोठ्याने म्हणू शकता किंवा मनातल्या मनात म्हणू शकता.
ती 3 वेळा बोलायची आहे. यानंतरनं आपल्याला तो मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र 3 वेळाच म्हणायचा आहे. ओम इच्छापूर्तेय नमः, ओम इच्छापूर्तेय नमः, ओम इच्छापूर्तेय नमः. आणि त्याच्यावर फुंकर मारायची आहे आणि ती साखर आपल्याला एका झाडाच्या बुडख्यात टाकायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जो उपाय करताय तुम्ही तो उपाय तुम्ही कोणाच्या समक्ष म्हणजे कोणासमोर अजिबात करायचा नाही आणि उपाय केल्यावर इच्छा पूर्ण होईपर्यंत कोणाला सांगायचंही नाही. आणि हा उपाय तुम्हाला हा उपाय करताना 3 वेळा सलग 3 दिवस करावा लागणार आहे. या उपायामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणाचं वाईट करावं किंवा घडावं एवढं मात्र होऊ देऊ नका, कारण की स्वामी होता होईल तेवढं जर चांगले आपले उपाय असतील, चांगले विचार असतील, चांगल्या इच्छा असतील ना, त्याच तुम्ही बोला आणि मागा, म्हणजे लवकरात लवकर पूर्ण होतील. एखाद्याचं वाईट करण्यासाठी अजिबात हा उपाय करू नका, कारण की हा अत्यंत कारगीर उपाय आहे. म्हणजे जर तुम्हाला एखादी व्यक्ती बोलत नसेल आणि ती व्यक्ती तुम्हाला बोलावी असं वाटत असेल, म्हणजे एखादा गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड किंवा एखाद्याचा नवरा, एखाद्याची पत्नी रुसली असेल, बऱ्याच दिवसापासून बोलत नसेल, तर हा उपाय तुम्ही अवश्य करू शकता. पण एखाद्याचं वाईट व्हावं म्हणून अजिबात करू नका. बाकी अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, 100% खात्रीपूर्व उपाय आहे, स्वतः मी सुद्धा केलेला आहे. आणि तुम्हाला ह्या उपायाने तुमच्या मनातील इच्छा त्वरित पूर्ण झाली असेल तर व्हिडिओला खाली येऊन अवश्य कमेंट करा. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच मी छोटे छोटे उपाय तुमच्यासाठी घेऊन येत असते, अगदी 100% खात्रीशीर उपाय घेऊन येत असते. तर त्यासाठी चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जाता जाता श्री स्वामी समर्थ किंवा जय जय रघुवीर समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.